ABN Marathi news मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ताज्या बातम्यांसाठी ABN मराठी न्यूजला सबस्क्राईब.
सोलापूर महानगरपालिकेकडून सर्व नागरिकांना, सोलापूरकरांना शुभ दीपावली. पर्यावरणपूरक तसंच प्लास्टिक मुक्त दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. दिवाळीचा आनंद द्विगुणित करा, त्यासाठी मोठ्या आवाजांचे फटाके टाळा, जेणेकरून ध्वनी प्रदूषण होणार नाही. मोठ्या आवाजांच्या फटाक्यानं बहिरेपणाही येऊ शकतो. सोलापूर महानगरपालिका, माझी वसुंधरा, लाईफस्टाईल फॉर एन्व्हायरमेंट आणि नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम यात सहभागी व्हा. चला, संकल्प प्रदूषण मुक्त दिवाळीचा, निश्चय प्लास्टिक मुक्त महाराष्ट्राचा. पुनश्च एकदा शुभ दीपावली. सोलापूर महानगरपालिका, सोलापूर.
आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त विविध उपक्रमाचे भव्य आयोजन. चित्रकला स्पर्धा, सामाजिक उपक्रम व जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा. सोलापूर शहर उत्तरचे आमदार विजयकुमार देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाचमधील राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे मित्रपरिवाराच्या वतीने विविध सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले, अशी माहिती नागेश कोकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी होणार असून सकाळी दहा वाजता बाळे येथील एन के किड्स स्कूल व ढेपे स्कूलमध्ये भव्य चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली आहे. यानंतर शुक्रवार दिनांक सतरा ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता बाळे प्रभाग क्रमांक पाचमधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किट वाटप कार्यक्रम घेण्यात येणार आहे. शनिवार दिनांक अठरा ऑक्टोबर रोजी पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने बाळे कॉर्नर ते अंबिकानगर रस्त्यावरील डेवाड्यामध्ये वृक्षारोपण कार्यक्रम पार पडणार आहे. या सर्व उपक्रमाची सांगता रविवार दिनांक एकोणीस ऑक्टोबर रोजी सायंकाळी सहा वाजता होणाऱ्या जिल्हास्तरीय भव्य बॉडी बिल्डिंग स्पर्धेने होणार आहे. या स्पर्धेचे आयोजन सोलापूर जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष नजीर शेख यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आले आहे. या पत्रकार परिषदेला राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे, आनंद भवर, सुहास माने, श्रीमंत चव्हाण, शिरीष सुरवसे, रतन क्षीरसागर, अमोल झाडगे आदी मान्यवर उपस्थित होते. या विविध उपक्रमाद्वारे समाजहिताचे कार्य करून आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्याची प्रेरणा समाजापर्यंत पोहोचविण्याचा प्रयत्न करण्यात येत असल्याचे आयोजकांनी सांगितले.
आहे आणि या वाढदिवसाच्या निमित्ताने प्रभाग क्रमांक पाचच्या वतीने ज्या कार्यकर्ते आहेत त्यांच्या सगळ्यांच्या वतीने आपण सामाजिक कार्यक्रम या ठिकाणी करणार आहोत. तर त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सोलापूर शहर उत्तरचे आमदार माननीय श्री विजयकुमार देशमुख मालक यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभाग क्रमांक पाच मधील राजाभाऊ आलुरे, विनय ढेपे यांच्या वतीने सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे.
या कार्यक्रमाची सुरुवात गुरुवारी सोळा तारखेपासून होत असून सकाळी दहा वाजता बाळे येथील एन के किड्स स्कूल व ढेपे स्कूल या ठिकाणी चित्रकला स्पर्धा आयोजित केलेली आहे. ही चित्रकला स्पर्धा तीन विभागात असेल, नर्सरी गट, ए पहिली ते चौथीचा गट आणि एक खुला गट, यामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. त्यानंतर शुक्रवारी सतरा तारखेला सकाळी दहा वाजता बाळे येथील प्रभाग क्रमांक पाच मधील पूरग्रस्तांना दिवाळी फराळ व किराणा किटचे वाटप करण्यात येणार आहे. आदिला नदीच्या परिसरामध्ये ज्या कुटुंबांना पुराचा फटका बसलेला आहे अशा कुटुंबांना आपण जीवनावश्यक किट त्या माध्यमातून देणार आहोत, जेणेकरून त्यांची दिवाळी आनंदाने साजरी होऊ शकते. त्याचनंतर शनिवारी अठरा अठरा तारखेला पर्यावरण संवर्धनाच्या उद्देशाने बाळे कॉर्नर ते आंबेगा नगर रस्त्यावरील डिवायडरमध्ये वृक्षारोपण कार्यक्रम आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि या कार्यक्रमाची सांगता, या उपक्रमाची सांगता रविवारी दिनांक एकोणीस तारखेला सायंकाळी सहा वाजता भव्य जिल्हास्तरीय बॉडी बिल्डिंग स्पर्धा आपण या माध्यमातून घेणार आहोत. आणि या बॉडी बिल्डिंग स्पर्धेसाठी आपल्याला जिल्हा बॉडी बिल्डर्स असोसिएशनचे अध्यक्ष नजीर शेख यांनी आपल्याला या ठिकाणी मार्गदर्शन व मदत करण्याचं त्यांनी आपल्याला कळवलेलं आहे. ही स्पर्धा सहा वजनी गटात होणार असून पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर व पंच्याहत्तर पुढे अशा खुल्या गटामध्ये, वजनी गटामध्ये आपण ही स्पर्धा घेणार आहोत. या स्पर्धेसाठी ॲक्च्युली एकाहत्तर हजार रुपयाचा एकूण बक्षीस आपण या ठिकाणी ठेवलेलं आहे. यामध्ये जो विजयश्री चषक आणि सन्मानपत्र जो प्राप्त करेल त्या बॉडी बिल्डरला अकरा हजार रुपयाचं बक्षीस या ठिकाणी आपण देणार आहोत. आणि अतिशय चांगल्या पद्धतीने हे सगळे कार्यक्रम पार पाडण्यासाठी प्रभाग क्रमांक पाच मधील सर्व बीजेपीचे कार्यकर्ते परिश्रम घेत आहेत आणि सगळे स्पर्धा ही आपली
स्पर्धा कुठं होते? आनंद कोटी डेव्हलपर्स म्हणून खडकगल्ली तालीमच्या इथं जे ओपन ग्राउंड आहे त्या ग्राउंडमध्ये होणार आहे.